मागाठाणे विधानसभा या विधानसभेतील 3 नगरसेवक उबाठामधून शिवसेना पक्षात माननीय मुख्यमंत्री साहेब यांच्या कार्यावर विश्वास ठेवून आज प्रवेश करत आहेत. या प्रवेशासाठी मागाठाण्याचे आमदार आणि त्याचप्रमाणे विभाग प्रमुख प्रकाशदादा सुर्वे हे देखील उपस्थित आहेत. संजय सिंघण त्याचप्रमाणे गीताताई सिंघण या नगरसेविका आहेत. प्रभाग क्रमांक 12 मधील 2017 ते 22 या वेळात त्या नगरसेविका होत्या. महिला बालकल्याण समितीच्या सदस्य होत्या, त्याचप्रमाणे शिक्षण समितीच्या सदस्य होत्या, बाजार उद्यान समितीचे उपाध्यक्ष होत्या. त्याचप्रमाणे रिद्धिताई खुरसुंगे या शाखा क्रमांक 11च्या या नगरसेविका आहेत. त्याचप्रमाणे त्यांचे पती भास्करदादा खुरसुंगे हे सुद्धा नगरसेवक होते. प्रकाशदादा सुर्वे यांची तब्येत बरी नसताना देखील आज ते इथे उपस्थित आहेत. रिद्धिताई खुरसुंगे या 2 वेळा नगरसेविका होत्या. प्रभाग समितीच्या आर उत्तर आणि आर मध्यच्या त्या अध्यक्ष होत्या. वृक्ष प्राधिकरण समितीच्या सदस्य होत्या. आज या कार्यक्रमास उपस्थित आहेत महिला विभाग प्रमुख मीनाताई पानमन, त्याचप्रमाणे नगरसेवक बाळकृष्ण ब्रीत, नगरसेवक टेंबलकर, नगरसेवक एकनाथ हुंडारेजी. जे जे मागाठाणे विधानसभेतून शाखा क्रमांक 11चे जे पुरुष पदाधिकारी आहेत त्यांची मी नावं एकदा फक्त अनाऊन्स करते. भास्कर खुरसुंगे हे मागाठाणे विधानसभा संघटक असून माजी नगरसेवक यांनी आज प्रवेश करतायत माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या हस्ते. त्याच पद्धतीने रिद्धिताई खुरसुंगे या देखील प्रवेश करतायत शिवसेना पक्षामध्ये. त्यांच्यासोबत गीताताई सिंगण नगरसेविका शाखा क्रमांक 12 यांनी सुद्धा प्रवेश केलेला आहे. त्यांचे मिस्टर जे विधानसभा संघटक आहेत त्यांनी सुद्धा प्रवेश करतायत. भास्कर खुरसुंगे यांच्या शाखेतून जे प्रवेश करतायत त्यांना विनंती आहे, त्यांची विनंती आहे. कृष्णा पवार शिवसेना अध्यक्ष ज्येष्ठ नागरिक संघटना, प्रशांत पवार उपशाखा प्रमुख, निलेश गीते उपविभाग प्रमुख, मिलिंद पागे कामगार सेना, शकील देशमुख उपशाखा प्रमुख.
शकील देशमुख उपशाखा प्रमुख, प्रथमेश घोगे युवा सेना, दिलीप जैन युवा सेना, संजय भोगले शिवसेना केबल सेना विभाग अध्यक्ष आहेत, नीरव दलाल शिवसेना गुजराती सेल, त्याचप्रमाणे दक्षिण शहा शिवसेना गुजराती सेल, राजू पवार गटप्रमुख, अजित ताई झेंडा नीट घ्या, अभिजित पवार युवा सेना उपशाखा अधिकारी, याकूब मेनन गटप्रमुख, संजय सुतार उपगटप्रमुख, अमय खातू युवा सेना. त्याचप्रमाणे महिला पदाधिकाऱ्यांमध्ये मनीषा सुर्वे आहेत शाखा अध्यक्ष, नेहा गावडे उपशाखा प्रमुख, संजना मगर उपशाखा प्रमुख, करुणा साळुंके उपशाखा प्रमुख, प्रांजळ गावडे उपशाखा प्रमुख, नूरजहा देशमुख गटप्रमुख, नीता पोस्टुरे गटप्रमुख, दीपाली छत्री गटप्रमुख, मनीषा करपे गटप्रमुख, स्नेहा मांजरेकर गटप्रमुख, शोभा सूर्यवंशी गटप्रमुख, विजया बनगुळे गटप्रमुख, सोनल सोळंकी गटप्रमुख, त्याचप्रमाणे नंदा बनगुले गटप्रमुख, सुरेखा खुरसुंगे या सुद्धा आलेल्या आहेत. शाखा क्रमांक 12 माननीय गीताताई सिंगण आणि संजय सिंगण जे विधानसभा संघटक आहेत यांच्या शाखेतून आलेले आहेत. विजय मुळीक विधानसभा सभा समन्वयक, अनिल पठारिया उपशाखा प्रमुख, रामकृपाल शर्मा उपशाखा प्रमुख, प्रमोद विश्वकर्मा गटप्रमुख, शिरीष पवार उपशाखा प्रमुख, स्वप्नील आखाडे गट. तुम्ही जरा सर्वांची ज्यांची नावं घेताय त्यांनी स्टेजवर यायचंय. स्वप्नील आखाडे गटप्रमुख, विजय घोलप गटप्रमुख, वर्षा हांडे गटप्रमुख, विद्या लगाडे गटप्रमुख, त्याचप्रमाणे लता गपाट गटप्रमुख, सुशीला मोर्या उपशाखा संघटक, सौ विनया सावंत गटसंघटक, असे सर्वच जण आज माननीय मुख्यमंत्री eknath shinde साहेब यांच्या हस्ते शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. सगळ्यांनी जरा लवकर लवकर पुढे जायचंय. ज्यांनी ज्यांनी गमछा घातलाय त्यांनी कृपया तिकडनं खाली उतरायचंय. मीनाताई त्यांना खाली उतरवा ना तिकडनं. गमछा इकडनं घेऊन कृपया त्या साईडने खाली उतरायचंय सर्वांनी. दादा थांबू नका, पुढे पुढे चला. चला ताई पुढे व्हा, चला गमछा घेऊन पुढे व्हा, चला चला पुढे व्हायचंय, खाली उतरायचं आणि मग सगळ्यांनी खाली उभं राहून आपण फोटो घेऊया. चला सगळ्यांनी, सर्वांनी मनीषा ओ मनीषा ताई सर्वांना खाली उतरा. मनीषा सुर्वे, ओ सुर्वे ताई, ताई सगळ्यांना खाली थांबवा. चला चला या. स्टेप्स नाही आहेत का?
नीचे उतरो, बाकी के सब जन चलो नीचे, चला चला उतरा सगळ्यांनी खाली. भाई रवी नीचे उतर. भाई नीचे नको ना, हा ठेव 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 खाली थांबा, खाली थांबा, चला दादा खाली उतरा ना प्लीज, जरा ते बघतील सगळं. चला तुम्ही साहेब, या दोघींना थोडं बोलायला देऊ, बोलायला देऊ थोडं, ते झाल्यानंतर. माननीय मुख्यमंत्री eknath shinde साहेब यांच्या हस्ते मागाठाणेतील शाखा क्रमांक 11 आणि शाखा क्रमांक 12 या येथील सर्व शिवसैनिकांचं खऱ्या शिवसेनेमध्ये आज प्रवेश होतो आहे. मला वाटतं खूप भाग्याची गोष्ट आहे, कारण माननीय मुख्यमंत्री साहेब हे ज्या पद्धतीने आणि ज्या झपाट्याने महाराष्ट्रामध्ये कार्य करीत आहेत, मला वाटतं सर्वच जणांची इच्छा आहे की आपण त्यांच्या सोबतीने काम करावं, म्हणून आज सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने ते उपस्थित आहेत. मी रिद्धिताई खुरसुंगे, शाखा क्रमांक 11च्या नगरसेविका, ज्या प्रभाग समिती अध्यक्ष होत्या, त्याचप्रमाणे वृक्ष प्राधिकरण समितीच्या सुद्धा सदस्य होत्या आणि माझ्याबरोबर लॉ अँड रेव्हेन्यू कमिटीच्या सुद्धा सदस्य होत्या, त्या रिद्धिताई खुरसुंगेंना मी विनंती करते की आपण आपलं मनोगत मांडायचं आहे.
उपस्थित सगळ्यांना माझा जय महाराष्ट्र.
माननीय भास्कर खुरसुंगे हे शिंदे साहेबांचा भगवी शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करतायत. जोरदार टाळ्या व्हायला पाहिजेत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय eknath shinde साहेबांचा, अरे आवाज कुणाचा? शिवसेना प्रमुख balasaheb thackeray यांचा.
त्याचप्रमाणे शाखा क्रमांक 12चे विधानसभा संघटक संजय सिंगण हे सुद्धा माननीय मुख्यमंत्री साहेबांचा स्वागत करीत आहेत. मी आता रिद्धिताई खुरसुंगे यांना विनंती करते की आपण आपलं मनोगत मांडायचं.
उपस्थित सगळ्यांना जय महाराष्ट्र. आज आम्ही इथे शिवसेना पक्षामध्ये पक्षप्रवेश केला आहे. त्याचं कारण आहे की मुख्यमंत्री साहेबांचं काम पूर्ण महाराष्ट्रामध्ये इतकं चांगलं आहे आणि खूप चांगलं काम करत आहे, म्हणून आम्हाला त्यांच्याबरोबर काम करायची संधी भेटेल आणि चांगलं काम करू शकतो. आमच्या एरियामध्ये असेल किंवा आमच्या वॉर्डामध्ये असेल, विधानसभामध्ये असेल, खूप चांगलं आम्ही काम करू शकतो आणि पुढे जाऊ शकतो. म्हणून आज आम्ही इथे पक्षप्रवेश घेतला आहे. त्यासाठी आम्ही मुख्यमंत्री साहेबांचे धन्यवाद करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक 11च्या नगरसेविका गीताताई सिंघण यांना सुद्धा मी विनंती करते, 12च्या नगरसेविका गीताताई सिंघण यांना सुद्धा मी विनंती करते आपण आपलं मनोगत मांडायचं.
सर्वांना जय महाराष्ट्र. तुम्हाला माहिती आहे, नगरसेवकाची ओळख ही कामाने होते, त्यामुळे आम्हाला शिंदे सर म्हणजे आमचे मुख्यमंत्री साहेब यांचं काम, यांच्या कामाचा जो धडाडा आम्ही बघितला आहे ते पाहून आम्ही आज इथे पक्षप्रवेश करत आहोत. आणि मी त्यांना शब्द देते की मी चांगल्या पद्धतीने काम करून दाखवीन आणि वॉर्डमध्ये विजयी होऊन दाखवीन. एवढंच बोलते आणि इथे थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्याचप्रमाणे मी भास्करदादा खुरसुंगे यांनाही विनंती करते की आपण आपले मनोगत मांडावे.
सर्वांना जय महाराष्ट्र, जय भवानी, जय शिवाजी. मंचावर उपस्थित महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, त्याचप्रमाणे मागाठणे विधानसभाचे आमदार प्रकाशदादा सुर्वेजी, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, आज महाराष्ट्राचा जो विकासाची बुलेट ट्रेन जात आहे त्या बुलेट ट्रेनमध्ये बसण्याचा योग आज आमच्या नशिबी आलेला आहे, हे मी या ठिकाणी सांगू इच्छितो. कारण महाराष्ट्राचा विकास आणि या मुंबई शहराचा विकास जो मागच्या 2 वर्षामध्ये ज्या झपाट्याने चाललेला आहे त्या झपाटलेल्या कामावर प्रभावित होऊन आज आम्ही शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे, हे मी जाहीर करून इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दादा, प्रकाश दादा नाही, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना मी विनंती करते की आपण दोन शब्द मार्गदर्शन करावे.
मुंबई महापालिकेचे प्रभाग क्रमांक 11 मधील नगरसेवक रिद्धी खुरसुंगे प्रभाग समितीच्या अध्यक्षा पण होत्या आणि प्रभाग क्रमांक 12 गीताताई सिंगण महिला बाल कल्याण समितीचे सभापती आणि आपले भास्कर खुरसुंगे माजी नगरसेवक, मागाठणे विधानसभेचे अध्यक्ष आणि कोण आहे संजय शिंगण आणि सर्व त्यांच्याबरोबर आलेले पदाधिकारी यांचं मी मनापासून शिवसेनेमध्ये स्वागत करतो, मनापासून आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. अनेक पदाधिकारी, महिला आघाडी आणि कार्यकर्ते यांनी आज महाराष्ट्र सरकारचं काम आणि बाळासाहेबांच्या विचारांच्या शिवसेनेचं काम लक्षात घेऊन आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. खरं म्हणजे मला वाटतं हे आपलं हे सिटिंग नगरसेवक 17 ते 22 मधले हे जवळपास 48 नगरसेवक उबाठामधून 48 नगरसेवक शिवसेनेमध्ये या दोन लोकांना आज यांच्या प्रवेशामुळे 48 ही संख्या झाली आहे आणि इतर पक्ष अपक्ष हे मिळून 75 नगरसेवक मुंबईतले इतर पक्षाचे आणि अपक्ष धरून ही हा मोठा आकडा आहे. 75 नगरसेवक जे आता 17 ते 22 मध्ये म्हणजे हे सिटिंगच झाले, त्यामुळे हे एवढ्या मोठ्या संख्येने आपल्या शिवसेनेमध्ये एका विश्वासाने सामील झालेत. कारण शेवटी नगरसेवक म्हणजे त्यांच्या वार्डामध्ये मूलभूत सोयीसुविधा, रस्ते, पाणी, दिवाबत्ती, इतर जे काही कामं जे आहेत ही झाली पाहिजे, यामुळेच लोक त्यांना निवडून देतात. आणि म्हणून मला सांगायला अतिशय आनंद होतोय की जो विश्वास तुम्ही या ठिकाणी आज दाखवलाय त्या विश्वासाला कधी तडा जाणार नाही आणि तुमच्या वार्डातली जी कामं आहे त्याला निधी देखील कमी पडणार नाही, ही खात्री आपल्याला मी या ठिकाणी देतो.
मग मुंबई महापालिका आहे, नगर विकास विभाग आहे, इतर ज्या काही योजना आहेत यामधून आपल्या वार्डाचा विकास झाला पाहिजे ही भावना ठेवून तुम्ही या ठिकाणी आलेला आहात. तुमचं काय वैयक्तिक स्वार्थ नाही. वार्डातल्या ज्या लोकांनी निवडून दिलेलं आहे त्यांची कामं झाली पाहिजे, त्या प्रभागामध्ये विकासाची कामं झाली पाहिजे, त्या प्रभागातले प्रश्न सुटले पाहिजे. आणि तुम्हाला विश्वास सरकारवर आहे, एकनाथ शिंदेवर विश्वास आहे, शिवसेनेवर विश्वास आहे आणि तो विश्वास तुम्ही दाखवलेला आहे. कारण मी एकदा शब्द दिल्यानंतर शब्द पाळतो आणि त्यामुळेच या राज्यात नाही, देशात नाही, जगभरामध्ये ज्या उठावाची नोंद घेतली गेली, जो आपण संघर्ष 2 वर्षापूर्वी केला, 50 आमदार सोबत येणं ही साधी सोपी गोष्ट नाही, त्याला विश्वास लागतो. आणि प्रकाश सुर्वे इथं बसलाय, तो माझ्यासोबत होता, त्यांनी मला विचारलंही नाही कुठं चाललो आपण ज्यावेळेस, म्हणजे 2 वर्षापूर्वी. त्यामुळे अशा सर्व आमदारांनी विश्वास दाखवून या ठिकाणी आपण सत्ता परिवर्तन केलं, बाळासाहेबांच्या विचारांचं सरकार स्थापन केलं. या महाराष्ट्रामध्ये युतीचं सरकार यावं अशी या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेची इच्छा होती, ती आपण पूर्ण केली. आणि त्यामुळेच 2 वर्षामध्ये आपण केलेली कामं तुमच्या समोर आहेत आणि त्यामुळे तुम्ही आज आलेला आहात, बरोबर ना? आणि 2.5 वर्षाचा कालावधी तुम्ही पाहिला अगोदरचा महाविकास आघाडीचा आणि 2 वर्षाचा आपला युतीचा महायुतीचा जर बघितला, जे काही विकासाची कामं केली तर नक्की यामध्ये आपण महाविकास आघाडीने केलेली बंद केलेली कामं, बंद केलेले प्रकल्प तुम्हाला माहीत आहेत. म्हणजे मेट्रो असेल, कारशेड असेल, MTHL असेल, समृद्धी असेल, अनेक कामं, रस्ते आज कॉन्क्रीटचे होत आहेत मुंबईमध्ये. पहिला फेज सुरू झालेला आहे, दुसरा फेज देखील त्याचा चालू होतोय. म्हणजे पुढच्या 2-2.5 वर्षामध्ये मुंबई खड्डेमुक्त होईल, अख्खेच्या अख्खे कॉन्क्रीटचे रस्ते होतील. दर वर्षामध्ये पावसाळ्यामध्ये खड्डे पडतात, लोकांना खड्ड्यांचा त्रास सहन करावा लागतो, अपघात होतात, लोकांचे जीव जातात. मग मुंबई महापालिकेच्या मग कडे एवढे पैसे असताना गेले 15-20 वर्ष ही फक्त रिपेअरिंगमध्ये पैसे घालण्याचं कारण काय? मी आयुक्तांना जेव्हा चहलना विचारलं, बोले आतापर्यंत 3,500 कोटी रुपये या रस्ता दुरुस्तीवर गेले. जर आपण हे कॉन्क्रीटचे रस्ते 15 वर्षापूर्वी निर्णय घेतला असता तर हे पैसे वाचले असते, परंतु दुर्दैवाने ते झालं नाही. परंतु आता आपण ते करतोय. balasaheb thackeray आपला दवाखाना तुमच्याकडे झाला की नाही?
balasaheb thackeray आपला दवाखाना, घराच्या बाजूला दवाखाना, कधी कधी बघितलं होतं? कधी विचार देखील केला नव्हता कोणी. परंतु आपले सरकार आल्यानंतर balasaheb thackeray आपला दवाखाना आपण सुरू केला. चाळी असतील, स्लम असेल, सर्वसामान्य लोक राहत आहेत. मी एका दवाखान्याला, आपल्या दवाखान्याला व्हिजिट देखील केली. तिथल्या लोकांनी सांगितलं मला की इथे आमची चांगली सोय होते, तपासण्या होतात, औषध उपचार मोफत होतात आणि त्यामुळे सर्वसामान्यांचं सरकार आम्ही म्हणतो. त्याचं कारण एवढ्यासाठीच की सर्वसामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे. तुम्हाला हेही मी सांगतो की आता आपण हॉस्पिटल जी आहेत महापालिकेची, त्याच्यामध्ये मी केमला एकदा व्हिजिट केली होती. तर केमला व्हिजिट केल्यानंतर मला तिथं काही पेशंटचे नातेवाईक भेटले, बोले आम्हाला औषधाला पैशाचा प्रॉब्लेम आहे, तुम्ही आम्हाला हॉस्पिटलला सांगा औषधं पण द्यायला. आणि मी तिथेच निर्णय घेतला की आपल्या महापालिकेच्या हॉस्पिटलमध्ये औषधं पण मोफत मिळाली पाहिजे आणि मग झिरो प्रिस्क्रिप्शन हा निर्णय आपण घेतला. आता मोठ्या प्रमाणावर आपण तो एक ड्राईव्ह घेतोय, घराघरात जाऊन महापालिकेचे लोक तपासणी करतील आणि लोकांना छोटे मोठे काही त्रास आहेत ते देखील आयडेंटिफाय करतील, त्याचाही उपचार होईल. असे अनेक निर्णय आपण घेतले. मुंबई सुशोभीकरण चालू आहे, कोस्टल रोड चालू झालेला आहे. सुशोभीकरण चालू आहे की नाही मुंबईत? तुमच्याकडे काय झालं की नाही?
माझ्याकडे चालू आहे ना, ब्रिज खाली.
चालू आहे ना ब्रिज खाली. नाही तर पहिलं काय होतं, भंगारच्या गाड्या होत्या, माती रॅबिट पडलं होतं, बरोबर. आता तिथे सुशोभीकरण आपण करतोय. मुंबईमध्ये लाईट लागल्या, सगळं होतंय. आणि आज आपण मुंबई महापालिका ही देशातली आपली देशाची आर्थिक राजधानी आहे खऱ्या अर्थाने. आणि म्हणून सगळे दुनियाभरचे लोक इकडे येतात, जगभरातले लोक इकडे येतात. मुंबई मुंबईसारखी लोकांना पाहायला मिळाली पाहिजे याच्यासाठी आपला प्रयत्न आहे. तुम्ही कधी विचार केला होता रेसकोर्सच्या जागेवर गार्डन होईल सर्वसामान्य लोकांना? तिथे सगळे घोडे घेऊन पळतात, पण गरिबाचा घोडा पळायला पाहिजे ना. आणि तिथं 300 एकर आपण महालक्ष्मी एक्सप्रेसची, महालक्ष्मी रेसकोर्सची जागा 120 एकर घेतली आणि आता कोस्टलचं जे गार्डन बनतंय ते 180 एकर मिळून 300 एकरमध्ये मुंबईमध्ये सेंट्रल पार्क आपण सर्वसामान्य मुंबईकरांसाठी करतोय. हे काम आपण करतोय. त्यामुळे कधी व्हायला पाहिजे होतं? ते सुरुवात झाली होती, परत ते बंद झाली, फाईल बंद झाली. का फाईल बंद झाली?
त्यामुळे मी आता त्याच्यात जात नाही. गोरगरिबांसाठी विरंगुळा म्हणून या ठिकाणी 300 एकराचं गार्डन होतं, ही मोठी गोष्ट आहे. आज आपण मुंबईच्या बाहेर मुंबईकर जो फेकला गेलेला आहे, मुंबईकर मुंबईच्या बाहेर गेला आहे, कारण SRA प्रकल्प रखडले, धोकादायक इमारतींचा पुनर्विकास रखडलाय. आता आपण त्याच्यामध्ये सगळ्यात अगोदर चेंबूरचं रमाबाई नगर MMRDA करते आहे, किती 16,000 घरं, 16,000 घरांचा प्रकल्प MMRDA करते आहे. असे प्रकल्प मुंबईतले SRAचे म्हाडा करणार, MMRDA करणार, MSRDC करणार, सिडको करणार, ह्या सर्व एजन्सी करणार, म्हणजे गव्हर्नमेंट ते सगळे प्रकल्प पुढे नेणार. त्यामुळे तुम्हाला ज्या लोकांना भाडं मिळत नाही त्यांना भाडं मिळणार. आणि म्हणून या सर्व मुंबई महापालिकेची जी जागा आहे त्याच्यामध्ये जे काही स्लम आहेत ते मुंबई महापालिका त्याचा विकास करणार. ह्या सगळ्या म्हणजे खात्रीशीर जे शाश्वत विकास, सर्वसामान्य माणसाला आता भाडं मिळतं का? डेव्हलपर गेलेत निघून, ते मिळते भाडं, तर त्यांना भाडंही मिळणार आणि वेळेवर घरही मिळणार. हे आपण करतोय. मुंबईकराला, मूळ मुंबईकराला पुन्हा मुंबईत आणण्याचं काम आपलं सरकार करणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी तुम्ही जो विश्वास दाखवलेला आहे त्या सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो, मनापासून आपलं स्वागत करतो. आणि आपल्या वार्डाचा विकास जो आहे तोही होईल, आपल्या वार्डातले प्रश्न सुटतील, लोकांना न्याय मिळेल, एवढंच या प्रसंगी सांगतो पुन्हा एकदा. आणि आता आपण योजना केल्या त्याचा लाभ लोकांना द्या तुम्ही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, मग त्याचं मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, जे गॅस सिलेंडर 3 मोफत, त्याचबरोबर आपण मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना केली, जे तरुण 12वी झालेत, डिप्लोमा झाले, डिग्री झाले, त्यांना 6,000, 8,000 आणि 10,000 रुपये त्यांची यादी बनवा, त्यांनाही बेनिफिट द्या. अशा ज्या योजना आहेत लोकहितकारी महिलांच्या बचत गटाच्या, त्या योजना लोकांपर्यंत पोहोचवा. त्यामुळे सरकार हे आहे सर्वसामान्यांचं आहे आणि म्हणून सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याचा निर्णय आपण घेतला आहे. विरोधक आता चिंतेमध्ये आहेत. आता लोकसभेच्या निवडणुका खोटं बोलून फेक नरेटिव्ह सेट करून जिंकल्या, पण त्यांना माहीत नाही आता एवढ्या मोठ्या योजना आहे ना, तर योजना खोट्या कशा आहेत हे दाखव. तुम्ही तर दिलं नाही, आम्ही सरकार देतोय आणि आम्ही जे देतो बोलतो तेच करतो आणि जे करतो तेच बोलतो. त्यामुळे खात्यामध्ये लोकांचे पैसे जातील तेव्हा विरोधकांचे डोळे पांढरे होतील. त्यामुळे पुन्हा एकदा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता प्रकाश सुर्वे, तुमचे अभिनंदन. आता ताकद तुमची वाढली, शुभेच्छा. चला सगळ्यांना.
धन्यवाद माननीय मुख्यमंत्री साहेब. आज इथे महिला मोठ्या प्रमाणावर उपस्थित आहेत, कारण आमचा भाऊ आता सर्वसाधारण नाहीये, तर eknath shinde मुख्यमंत्री हा आमचा भाऊ आहे आणि आमच्या सर्व सर्व लाडक्या बहिणी आज इथे उपस्थित झालेल्या आहेत. मी प्रथमेश सोमण यांना विनंती करते की पुढचा कार्यक्रम आपण.
नमस्कार, जय महाराष्ट्र. आत्ताच अतिशय उत्साहाने आपण सर्वांनी पक्षप्रवेश केलाय आणि त्याच्यानंतर एका आगळ्या वेगळ्या कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री महोदय यांच्या उपस्थितीत आपण सर्व उपस्थित आहोत. आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी महाराष्ट्रामध्ये सत्तेत आल्यापासून ज्या ज्या योजना राबवल्या, मग त्याच्यामध्ये घरातून बाहेर पडल्यानंतर मुलीला आजकाल प्रवास जो आहे हा 50% आहे, ज्येष्ठ नागरिकांना जो प्रवास आहे तो फ्री आहे, मुलीचं शिक्षण हे आता देखील फ्री केलेलं आहे, लाडकी बहीण योजनासारखी आलेली आहे आणि असं म्हणत म्हणत भावासाठी देखील आता योजना आलेल्या आहेत. मुख्यमंत्री सहायता निधी हा आपल्या एकनाथ शिंदे साहेबांच्या काळात जेवढा ऍक्टिव्ह आहे तेवढा कदाचितच कुठल्या सरकारमध्ये असेल. आरोग्यवर्धक ज्या काही सगळ्या योजना आहेत त्या ज्या पद्धतीने केल्या गेल्या त्या सुद्धा फार क्वचितच शिंदे साहेबांव्यतिरिक्त कोणी राबवल्या असतील. आणि म्हणूनच शिंदे साहेब आम्ही एक कन्सेप्ट आणली आहे. आता महाराष्ट्रातील सर्व तरुण कलाकारांना आम्ही एक आवाहन केलेलं आहे आणि ते आवाहन असं केलेलं आहे की तुम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या आयुष्यावर त्यांनी जो एक फार मोठा निर्णय महाराष्ट्रामध्ये घेतला, ज्या विविध योजना राबवल्या, त्या सगळ्या योजनांवर तुम्ही एक छानशी शॉर्ट फिल्म बनवा. महाराष्ट्रामधल्या सर्व कलाकारांना ही विनंती केलेली आहे की तुम्ही या शॉर्ट फिल्म बनवा ज्याच्यामध्ये शिंदे साहेबांच्या विविध योजनांचा सामान्य माणसाला सकाळपासून रात्रीपर्यंत कसा फायदा होतो हे दिसलं पाहिजे. माणसाच्या आयुष्यात जगत असताना, रस्त्यात वावरत असताना प्रत्येक टप्प्यावरती शिंदे साहेबांच्या योजनांचा फायदा कसा होतो हे दिसलं पाहिजे. आणि ह्या लघु शॉर्ट फिल्म्स, लघु चित्रपट शॉर्ट फिल्म्स या हिंदू हृदय सम्राट balasaheb thackeray short film festival 2024 या नावाने संपूर्ण महाराष्ट्रात आम्ही पनवेल शिवसेनेतर्फे राबवतोय आणि सर्व कलाकारांनी या सर्व उत्तम उत्तम अशा या लघु फिल्म्स बनवून आमच्यापर्यंत पाठवायच्या आहेत आणि याचा खूप मोठा प्रीमियर लवकरच आपण पनवेलमध्ये सादर करून नक्की शिंदे साहेबांच्या योजना, त्याचं सामान्यांना होणारं सहकार्य आणि मग सामान्यांकडूनच त्याचं होणारं चित्रीकरण कसं असतं हे आपण पाहणार आहोत. मी शिंदे साहेब यांना विनंती करतो की सर आपल्या शुभ हस्ते या आमच्या मोठ्या फिल्म फेस्टिवलचं पोस्टर अनावरण करून सर्व कलाकारांना शिंदे साहेब तुमच्या पुढे घेऊन.
eknath shinde बाळासाहेबांच्या विचारांचा वारसा, एकनाथ साहेबांच्या विकासाची गोष्ट आणि एकनाथ सामान्यांच्या मदतीचा हात, या तीन विषयावरती साहेबांनी राबवलेल्या सामान्य माणसांच्या योजनांच्या शॉर्ट फिल्म्स बनवायच्या आहेत आणि ते आमच्यापर्यंत द्यायच्या आहेत. लाखो रुपयांची बक्षिसं आम्ही आयोजक म्हणून त्यांना देणार आहोत आणि लवकरच त्याचा खूप मोठा प्रीमियर होणार आहे. आज साहेबांच्या हस्ते पोस्टरचं अनावरण होऊन उद्यापासून संपूर्ण महाराष्ट्रभरातनं या एंट्रीज आम्ही घ्यायला सुरुवात करणार आहोत. धन्यवाद शिंदे साहेब.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा,
साहेब साहेब साहेब
ठाकरेंचा, जय भवानी.
साहेब.